कांदा आणि आमचे छोटे कामगार बघा, कांदा बटाटा लसूण असाच खाऊ की काय, मस्त वाटतं एकदम. सुकट झाली जास्त तिखट, अशी वाटते झाले तिखट. Hello everyone, good morning. So आज ब्लॉगची सुरुवात मी एकटाच करत आहे, कारण आज जागृती आजारी आहे. सकाळी उठलो, ब्रश वगैरे केला, फ्रेश झालो. फ्रेश म्हणजे आंघोळ वगैरे काय केली ना, ब्रश केला, बाथरूममधून बाहेर आलो. तोपर्यंत श्रेयान उठून बसला होता, ते ते करायला लागला. आणि जागृतीची तब्येत पण डाऊन झाली, त्याच्यामुळे मी काय आज कामावर गेलोच नाही, दांडी मारली. मग मी पण श्रेयांच्या साईडला झोपलो, तो पण खुश झाला. थोड्या टायमाने झोपला, मी पण झोपलो. नंतर उठलो, मी आंघोळ केली आणि आज जबाबदारी ही माझ्यावर आहे श्रेयांची. श्रेयांची आंघोळ पण केलेली आहे मी आणि आज जेवण वगैरे मलाच करावं लागलं. सो मी चिकन वगैरे केलेलं आहे. आता जसा होईल तसा खायचं, पोट भरायचं फक्त. भात वगैरे मी गॅसवर ठेवलेला आहे आणि आता जागृती झोपलेली आहे, श्रेयांची आंघोळ झालेली आहे. आता श्रेयांना पण थोडंसं काहीतरी बनवावं लागेल आणि मग त्याला झोपवतो आणि मग बघत राहा दिवसभरात आम्ही काय काय करतो ते तर दाखवतो तुम्हाला. जागृती तिकडे झोपलेली आहे, पूर्ण डाऊन झालेली आहे, त्याच्यामुळे दांडी मारायला लागलेली आहे. सो ठीक आहे, लेडीज आजारी पडली की एकदम घर सुन्न सुन्न वाटत असं आज झालेलं आहे. सो आता श्रियान माझ्या ताब्यात आहे एकट्याच्या. आता गप्प बसलाय, त्याला पण टेन्शन आलंय. ए श्रियान, ए डिलडिल कर, हसायला लागला. सो इकडे बघा सगळी तयारी चालू आहे. तिकडे चिकन बनवलेलं आहे, इथे भात उकळतो आणि इकडे जागृती झोपलेली आहे. सो बेकार वाटते आज. ही बघा, थोडं थोडं बरं वाटतंय काय सकाळपेक्षा? थोडंसं वाटतंय. डॉक्टरकडे जाऊया.
नाही,
चल, एक इंजेक्शन घेतला, काम तमाम. उद्या दांडी मारायला लावशील हा मला.
मी तुला ठेवला नाही, तूच राहिलास.
तर ठीक आहे, आता जेवतो, झोपतो आणि मग बघत राहा.
आज सगळं निकेश करणार आहे.
आणि इकडे आम्हाला झोप आली. काय बोललीस?
आज सगळं निकेश बनवणार आहे. मला जेवण सकाळी उठल्यापासून माझी सेवा करतोय.
करायला पाहिजे बाबा.
<laughs>
आता बघा कशी असते. सकाळी एवढी डाऊन, एवढी डाऊन, मला राहायला लागलं बाबा.
अचानक रात्री चांगली होती, थोडी थोडी तब्येत डाऊन होती. सकाळी जास्तच मला एकदम विकनेस सारखं झालं, पूर्ण सर्दी, ताप थोडा थोडा. म्हटलं आज आराम, जेवण बनवते. बघू आज चिकन बनवलं त्याने, कसं टेस्ट झाले काय माहिती. म्हणजे मला विचारून केले त्यांनी, कसं मी सगळं सांग.
हाय, काय टाकायचं, किती टाकायचं, कसं टाकायचं, तसा मी बनवलाय, तसा ओके झाला असेल. फक्त प्रॉब्लेम होणार तो मिठाचा कमी जास्त.
<laughs>
ठीक आहे, तसाच खाऊन टाकायचा आज.
आणि आता सीयू एवढा शांत झालाय, बापरे, इथे येऊन मला ओढत बसतोय. आणि आता तो शांत झालाय, बहुतेक झोपेल. है ना शियू?
तर काही करणार तो, आणि मी पण जेवणार आणि काही करणार.
बघत राहा आज शेवटपर्यंत निकेश काय करतोय ते.
या या या.
<laughs>
हे बघा श्रियान बाबूला आमच्या खेळणी नाही आवडत. भांडी, वाटी, चमचा, ग्लास आणि मोबाईल. आणि राग बघायचा आहे श्रियान, दे चल माझ्या, दे माझ्या मला, दे माझ्या मोबाईल मला दे, जा मी चाललो, मी चाललो. हा बघा काय झालं, नाही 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 नाही, आता आवाज बघा बंद आहे ना. हे दिवसभर आमचं चालू असतं असं. श्रियान ए डील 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 डील, चला आता आंघोळ करूया, ए आंघोळ करूया, मग दे चल दे. अरे बापले, अरे बापले, नाही घे घे घे, चल आवाज बंद आहे ना. Good evening. So आम्ही झोपून उठलो आहोत आणि आमचे खेळ अजून तेच चालू आहे. हे बघा आहेत ना, चमचा, वाटी, ग्लास. आणि पेशंट का आमचा अजून बरा नाही झालेला आहे. पेशंट बोलतोय की भेळ घेऊन ये. थोडा खाली गेलो, भेळ घेऊन आलो, भेळ लागली तिखट. आणि आता बोलते की मोसंबी आण, मोसंबी.
खाली गेला किती वाजता? 4 वाजता.
तर मोसंबी घरातच होता, तो मोसंबी कापला होता आणि मस्त आता आंबट आंबट दिलेला आहे मोसंबी.
तोंडाची चव गेले माझ्या.
पेशंट आमचा लगेच बरा होऊ दे, म्हणजे मला पण जेवण नको करायला. आणि आता जेवणाचे हाल आहेत बाबा, जेवण काय करायचं, सुकट बनवू, आंबाडी बनवू की ऑमलेट बनवू, भुर्जी करू, काय करू, मला प्रश्न पडलाय. आईला आपण कधी काय जास्त केला नाही.
आम्हाला दुपारी दोघांना झोपवली आणि हा गेला 4 वाजता खाली, तर 7 वाजता घरी आला.
थोडं गाडीचं काम होतं, तो गाडीचं काम करून आलो आणि आता रात्र झालेली आहे.
आणि मला काय झोपच नव्हती लागत. आणि हा बाबू मस्त गाढ झोपलेला आणि उठल्या उठल्या त्यांनी लगेच त्याची खेळणी घेतली, काय तर वाटी चमचे, आणि बसलाय खेळत. आणि
आणि आज काय रडत नव्हता एवढा, त्याला माहिती आहे मी खाली गेलोय, दिवसभर घरात होतो म्हणजे घरातच आहे.
त्याला कसं कळायला काय माहिती, पण त्याला रोज जेव्हा निकेश सकाळी उठून जातो तेव्हा ह्याचा उठल्यानंतर चेहरा पडलेला असतो, म्हणजे हा नाहीच आहे,
आणि आज काय मी सकाळी होतो म्हणजे त्याला वाटलं की दुपारी मी बाहेर गेलो, संध्याकाळी उठलं, त्याला माहिती आहे मी घरातच आहे, कुठे गेलेलो नाही.
हा आहे घरामध्ये. आणि आज खुश काय नाही, मगाशी उठल्यावर पण हसायला लागला, त्याला माहिती हा येणारच आहे, त्यामुळे खुश होता. आणि रोज मला एकट्याला एवढा तो त्रास देतोय, बाप रे, मला रडायला आणतो असं, कारण त्याचं तो राहतच नाहीये. तू kichen नाही जायचं, बेडरूम मध्ये राहा, हॉलमध्ये आपण खेळूयात, पण तू kichen जाऊ नको. kichen गेली की माझ्या मागून मागून येणार, रेस खेचणार, मला घेऊन राहतो.
फक्त माझ्या मागे राहायचं, बाकी सगळं गेलं उडत.
आणि इथे मी काही बसून काय पण करू दे, काम करू दे, मोबाईलवर राहू दे, मग तू राहा, पण मी इथे खेळतोय आणि तू kichen जाऊ नको, एवढा आगाऊ.
आता बघा, आता बघा कसा खेळतो बघा. ए ए श्लियान काय करतो?
श्री खाऊ दे.
घे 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 घे.
घे लवकर, घे लवकर.
संत्रा का, मोसंबी का, मोसंबी का.
वाव, अरे वा, घे पटकन,
आले आले आले. घ्या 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 घ्या. घे चल, घे घे घे. खाऊ घ्या, खाऊ घ्या, खाऊ घ्या.
घे पटकन.
अरे वा, अरे वा.
आई
आंबट लागला, आंबट लागला. श्रियांना संत्रा आंबट लागला. नको नको.
बसतोय बघा, आमची बसण्याची स्टाईल बघा आमची.
बघा बघा, पटकन बघा बघा. अरे वा वा वा.
नाही, आणि कॅमेरा लवर नाही होत अजिबात. त्याला अजिबात कॅमेरा समोर आला की नाही, हसणं नाही, खेळणं नाही, काय नाही. घे पाहिजे, जीभ चाटतोय बघ. तो रात्रीच्या जेवणाचा अजून पत्ता नाहीये.
बघ तो सुकटच बनवतो मस्त की.
तर बघा
आग्र्यांची सुकट, तिखट तिखट सुकट.
काय माहिती काय करतोय ते. तसं पण अंडा आहे, अंड पण बनवू शकतो.
चालेल, बघूया काहीतरी बनवतो.
तर बघा काय बनवतो रात्रीचा मेनू. आणि दुपारचं चिकन छान झालेलं, सगळं मीच सांगितलं, फक्त त्याने फोडणी दिलेली.
केलं ना त्याला महत्व आहे.
वाटण रेडी होता आणि काय मसाला तर आपला असतोच, आणि कांदा लसूण ते सगळं होतं, फोडणी दिली, कोथिंबीर वगैरे सगळं छान झालं, मस्त सुक्का केलेलं छान झालं. आणि श्रीयूनी पण खाल्ला आमच्या, छान छान लागलं ना श्रीयू? अरे वा, बघा बघा कसे लागलं बोलतोय.
अरे वा, आमची हे श्रियान कशा असतो. अरे वा वा वा.
अरे वा, तो त्यांनी नवीन शोध काढलेला हसण्याचा.
सो आता बघतो जेवण बनवतो आणि मग मग काय
रात्री काय म्हणजे नखरे, हा झोपणार नाही आता लवकर.
नखरे दाखवतो रात्री कितीला झोपतोय तो.
आता वाजले नाही, त्याला आता झोपवायचंच नाही मला, रात्री 2-2:30 वाजता झोपायला.
आता झोपेल, आता झोपायचा टाइम झालेला आहे त्याचा. Okay okay okay. किचनचा कुक आज झालं मी. कांदा सगळा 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 कापून ठेवलाय. सुकट टाकले गरम पाण्यात, कारण वास नको यायला म्हणून. वैस वैस कांदा टाकू का? आता हा मी टाकतो कांदा. बाबा भीती वाटते हाताबितावर उडेल. हा टाकलेला पहिला कांदा. तर कांदा कापतो, कापतो ना, कांदा कापलाय आणि तो आता परतवून घेतो, परतवून. आज रेसिपी बघा माझी. कांदा मस्त की लाल लाल करतो थोडासा. कांदा लाल झाला आमचा. आणि कोथिंबीर पण टाकली. पहिली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर मी पहिला वरून टाकायचो, आता पहिले कोथिंबीर टाकली आणि आता टोमॅटो टाकलाय. आणि असं मस्त ढवळून घेतो, ढवळून. थोडा लाल लाल झाला ना, सुकट कशी झाली ना ते दाखवतो तुम्हाला. आणि आमचे छोटे कामगार बघा, कांदा, बटाटा, लसूण. आता कांदा घेतला. हा, सगळं इकडे तिकडे उडवणार. अरे बापरे, घे बटाटा घ्या तो श्रेयान, बटाटा.
तो काढलाय बाहेर त्याने.
शाबाश शाबाश, अरे वा वा, शाबाश. मी घेऊन आलो ना बाजारातून की तुला देतो हा लावायला. तो दोस्तो देखो, मस्त मस्त असा केलाय ना, असाच असाच खाऊ की काय, असाच खाऊ की काय, मस्त वाटतं एकदम. मसाला पण टाकला, मीठ पण टाकला. मीठ तुमच्यावर आहे, खार पाहिजे असेल तर एवढा, आणि तुम्हाला टेस्ट पाहिजे असेल तर तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकून द्या. माझ्याप्रमाणे मी थोडासा टाकला, मला खार नको म्हणून. ते रेडी झाले. आणि हे बघा सुकट एवढी घेतले. अरे बाप रे, मला अंदाजच नाही आला.
अरे स्क्वीच कर, हे कर ना, पूर्ण पिळून टाक ना.
हे किती सुकट आले,
आणि की एवढी सुकट घेतली.
बाप रे, सुकट जास्त झाले. हे बघा श्रेयान लागला रडाला, त्याला घेतला उचलून. सुकट झाली जास्त, सुकट झाली जास्त. च्या मायला समजलाच नाही मला. कांदा लसूण, लसूण नाही, कांदा आणि टोमॅटो झाला कमी. ठीक आहे, तरी पण अशी सुकून सुकून सुकवायची आणि मस्त दाबून खायची. श्रेयान खाणार तू सुकट? हा खाणार वाटते. श्रेयान पण आमच्या बघतोय. बघा कशी केले, एक नंबर. अरे आगरी स्टाईल. अशीच मसाला टाकू काय अजून, करू काय तिखट? नको रे बाबा, बस झाला, बस बस. आता थोडा पाणी ओततो आणि ठेवतो वाफेवर डायरेक्ट, आणि काढतो आणि खातो. चलो भाई देख लो कैसी हुई वो. गाईज मी बनवलेली सुकट. अरे वा वा, तिखट अशी वाटे झाले तिखट. हा डेंजर झालं एकदम. सगळी सुकट सुकटच दिसते, त्याच्यामध्ये टोमॅटो कमी दिसतोय. अरे वा, एक नंबर झाले काय? झाले वाटतं.
टेस्ट कर ना, मीठ बघ ना कसं आहे.
ते ना बरोबर आहे, चला का नाही रे बाबा.
आळणी वगैरे असतो बघ, तो लागलाय रडायला.
इकडे
इथे श्रीयूचं खाऊ होते.
इकडे श्रेयांचा खाऊ ठेवलाय आणि इकडे
अरे अरे
मीठ थोडा कमी वाटतंय, थोडा मीठ कमी आहे. थोडा मीठ टाकतो आणि नंतर फायनल दाखवतो कशी झालेली आहे ती.
श्रीयू गाई करायचे लवकर बाबू.
श्रेयान
किती वाजलेत बघ ना राजा, असं नाही करू.
12:30 वाजले, 12:30. सुकट मस्त झालेली ना आपली, खाल्लीस ना तू? डेंजर सुकट झालेली, सगळी संपवली, थोडीशी शिल्लक होती तशीच खाल्ली. आणि आता वाजलेत 12:30. आणि हा बघा काय
त्याला अजून झोप येत नाही अजून.
किती वाजता झोपणार काय माहिती. ठरलेले आहेत रात्रीचे 2.
गाई करणार, गाई करणार आहेस? ये पटकन गाई.
श्रेयान आज लवकर झोपायचा आणि आम्ही घाई करतो, सकाळी लवकर उठतो.
अरे येशील नाही मग सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट कर तिकडे सगळ्यांना.
आले बापले. चला ए गुड नाईट कर चल.
सगळ्यांना गुड नाईट कर.
आजचा आमचा असा दिवस गेला एकदम.
असा दिवस म्हणजे अजून मी ओके नाही, नाही बरं वाटलं तर निकेशला उद्या पण ठेवणार मी.
बरोबर आहे, दांड्याच मारतो मी.
<laughs> दांड्या म्हणजे आता प्रॉब्लेम माझा, मला काही प्रॉब्लेम नाहीये, मी राहू शकते.
ओके.
आधी बेबी व्हायच्या आधी आपलं माहिती आहे ना, मी आजारी असायची तर माझी मी राहायची.
ओके.
आता ह्याच्यामुळे ओके की काय, ह्याच्यामुळे ह्याला सांभाळायचं म्हणजे.
Yes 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 yes. Shriyan त्रास नाही द्यायचा उद्या.
<laughs>
देणार मी जातो उद्या कामाला. हा चालेल, जाऊ ना.
Bye bye.
Okay, bye bye कर, बाय बाय कर, bye bye, bye bye.
दादा दादा.
So good night, sweet dream, Shaba खैर, शुभरात्री.